सगळ्याला कमी समजायचं, आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही. सगळ्यात मोठं काय असेल तर फक्त आईचा पदर आहे.
कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा आणि ॲसेप्ट रेशोवर क्लिक करून 9.16 हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करायचा आणि त्यानंतर बॅक येऊन ओव्हरलेमध्ये जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. बीट मार्कचा व्हिडिओ असं ॲड केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि इथं दिसेल एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही सॉंगच्या शेवटपर्यंत ओढून न्यायची. त्यानंतर एक बीट 1 बीट 2 असे बीट मारून घ्यायचे. अशा प्रकारे बीट मारणं झाल्यावर बॅक यायचं आणि हा बीट मार्कचा व्हिडिओ हा डिलीट करायचा. त्यानंतर बॅक यायचं, मटेरियलमध्ये दिलेले 2 PNG त्या देखील ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि ॲनिमेशनमध्ये गेल्यावर फेड इन हा इफेक्ट दिसेल तो अप्लाय करून टाका. त्याची 1.0 अशी लेंथ ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, हालो ब्लर हा इफेक्ट दिसेल तो अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याची लेंथ थोडी वाढवून घ्यायची इथपर्यंत आणि ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन स्पीड ही 31 ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं आणि 2 नंबरची इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, कॉम्बोमध्ये यायचं, लोड घेईल तो. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि स्लाइडमध्ये हा इफेक्ट दिसेल तो अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनवर जायचं. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं, डिझॉल्ट ब्राईट हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि शेवटच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इनमध्ये आल्यानंतर रॉक हॉरिझॉन्टल हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा.
सगळ्याला कमी समजायचं.
त्यानंतर बॅक यायचं, इफेक्टमध्ये यायचं आणि बॉडी इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आणि खाली स्क्रोल करायचं,
कधी कमी समजायचं नाही.
हा अप्लाय करून टाकायचा कलर ॲक्रेलिक. त्यानंतर त्याची लेंथ ही शेवटपर्यंत ओढून न्यायची आणि ॲडजस्टमेंटमध्ये आल्यावर फिल्टर हा कमी करून टाकायचा आणि स्पीड ही 14 ठेवायची.
सगळ्याला कमी समजायचं. सगळ्याला कमी समजायचं. आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही.
त्यानंतर बॅक यायचं, आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा.